असे करायचे. रामायण झालं, ती जे संयोजक होते निघताना मी म्हणलं, येऊ का? पण बाबाचं श्रद्धा आहे म्हणलं, यांनी प्रत्येक कोवीला मुंडकं हलवले. म्हणजे काय झालं? अहो म्हणलं, हे झोपलेच नाहीत ना. ते म्हणले ते बहिरे. काय करायचं, कुठं गेलं? तरणा भाग्यवंत नटे हरे कीर्तनात. राग येऊ देऊ नका, मी तुमचं लेकरूच आहे बोललो तरी, बरोबर आहे का? क्षमा मागतो तुम्हाला. खरं सांगा, तुम्ही ज्यावेळेसपासून मी येडं वाकडं रामायण सांगतो त्यावेळेसपासून तुम्ही ऐकतात का नाही? नवी काही याच्यामध्ये इथं तर महाराज म्हणजे तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, हे कुणासाठी आहे? पुढच्या पिढीसाठी, बरोबर आहे का? तुम्ही काय माझ्या तोंडाकडे बघा, आपण आता 10-5 वर्ष उगाच 4-5 वर्ष चालणार आहे, पुन्हा आपल्याला बी कानानं ऐकू यायना, नीट बसता यायना, सांगता कुणाला, ऐकिता कुणाला, काय माहिती करीत होतं काहीतरी बडबड गेलं का? की योग्य ठिकाणी म्हणून म्हणले भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव, आचार गौरव स्वकुलीनाचे. याच अर्धरीला मी आणखी सांगतो, मग उल्लेख केला तुम्हाला, बघा त्या गावामध्ये महाराज रामायणाला 5000 4000 पब्लिक असते 8 दिवसाला. पण त्याच्यात एक कारण आहे बरं का. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणी घेती आता. सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह, येणाऱ्या सर्व भावी भक्त मंडळींना भजन होईल, कीर्तन होईल, हरिपाठ होईल. आणि हरिपाठ झाला आणि कीर्तन झालं, सकाळी ज्ञानेश्वरी 12 झाले की आपापल्या घरी जायचं आणि जेवून यायचं. ऐकताय का तुम्ही? कसं जमन येईल का कोणी? त्याला निमित्त हे लागतंय. नाथ बाबा आमचे प्रसाद देत होते रामायण ऐका येणाऱ्याला, या म्हणायचे लाडू देतो तुम्हाला, तवा माणसं येत होती. काहीतरी आपला स्वार्थ असल्याशिवाय माणूस वेळ देत नाही. चला सर्वांनी वानर भारांनी गजर केला, त्याचं काय कारण आहे हो? मरकटाची येवणी वानरांची, पण उद्धार झाला महाराज, सर्वाला प्रभूची भेट झाली. कारण हनुमानजीला सांगितलं तुझ्यामुळे आमच्या सर्व वानर पंक्ती उद्धरून गेल्या, म्हणून सर्वाला सर्वाला आनंद झाला. काय केलं?
नामी कोंदला भोळा, नामी व्यापिले अंतराळा, नामी भेदले पाताळा, ब्रह्मांड गोळा कोंदला.
ब्रह्मांड गोळ म्हणले कोंदून गेला. कशानं? नामाच्या गजरेनं. स्वर्ग मृत्यू पाताळ थोडक्यात म्हणा हरकत नाही, भूलोक अंतराळ हे सर्व दुमदुमून गेलं. नामच असं घेतलं महाराज त्या ठिकाणी. आणि म्हणून म्हणले त्या ठिकाणी आता मग नाम जर भरून गेलं कोंदलं तर नामाचा आनंद सर्व या वानर मंडळीला प्राप्त झाला.
नामी हर्षित झाले चित्ता, तो स्वशरीर ना सांभाळिता, एक लोटांगण घालिता, एक झेलिता द्रुमवल्ली.
ही अवस्था कुणाची झाली? वानर मंडळीची झाली, देहाची विदेही अवस्था झाली, आपल्या देहावर राहिले नाहीत महाराज. कसे ना? नामस्मरणानं.
एवढं यांनी त्या ठिकाणी नामस्मरण केलं, जयघोष केला, म्हणून म्हणले लोटांगण घेऊ लागले, कुणी असताना दंडवत घालू लागलं, कुणी आपल्या अंगावरच्या जे काही होतं समजा त्या ठिकाणी त्याचा असताना त्या ठिकाणी जसा झेंडा फडकावा अशी अवस्था करू लागली. सर्वजण नामाच्या चिंतनात तिकडे पाहावे तिकडे, बरोबर आहे का? चतुर्भुज मूर्ती अशी अवस्था होती का नाही? लाजले गे माये आता कोणा वाळू, तिकडे पाहे तिकडे चतुर्भुज मूर्ती, तिकडे पाहावं तिकडे प्रभूचीच मूर्ती दिसती महाराज. आज आनंदी आनंदी गडे अशी अवस्था सर्व वानर मंडळी झाली. गजर करू लागले, नामघोष करू लागले, नृत्य करू लागले, नाचू लागले, नाचावं त्या ठिकाणी, उड्या हाणावात, उड्या खेळावात, पण कुठं? धर्ममंडपात, बरोबर आहे का? सप्त्याच्या मंडपात, मंदिरात, हरिपाठात, इथं नाचलेला कामाला येतं, बरोबर का? इथं वेळ दिलेला कामाला येतो, बाकी काही कामाला येत नाही. तसंही वानर मंडळी आनंद करू लागले.
एक पर्वत झेलिता एक पर्वती वळंगता, एर एरा धके देता, एर टाकिता एरावरी.
आता वानरच होते ना महाराज बोलून चालून, कुणी पर्वत उचलू लागले, एकमेकावर पर्वत फेकू लागले, कुणी पर्वतावर जाऊन लुळू लागलं, कुणी पर्वताचा चेंडू करून झेलू लागले, एकमेकाला धक्के देऊ लागले. एवढा आनंद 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 सर्व वानर मंडळीला झाला. पण त्याचं कारण होतं सुमित्रा म्हणजे लक्ष्मणजी सावध झाले, कारण सर्व वानर मंडळीच्या तोंडामध्ये पाणी नव्हतं महाराज, कारण प्रभूला दुःख होतं, म्हणून हे सर्वाचं दुःख नाहीसं झालं, आनंद प्राप्त झाला.
राम सम्मुख बैसती एके, तोंड करीती रडके, सौमित्रे केले नाही निके, मज सांडून देखे निघाला.
सोंग आणायला लागले कोण? वानर मंडळी रामाच्या पुढे जाऊन बसायचे. कसं रडत होतात रामा, असं असं तोंड करीत होता, लक्ष्मणासाठी दुःख करीत होता. अशी कृती करून ही वानर मंडळी दाखवू लागली, वाकुल्या दाखवू लागले त्या ठिकाणी प्रभूला, वाकडे दाखवू लागले. काय रामा तुमची अवस्था झाली होती, असा थांबरडा पडत होता काय? रे रे लक्ष्मणा मज भेटी दे रे लक्ष्मणा, असं तुम्हीच म्हणत होतात का? अशी ही वानर मंडळी आणि कृती करू लागले.
मनोनी करिता रुदना, उपहासिती रघुनंदना, हरिके नाचती वानरगणा, विस्मित मना रामाचे.
राम आश्चर्यचकित झाले, रामाचं सोंग आणू लागले, रामाची कृती करून दाखवू लागले. असंच प्रभू तुम्ही रडत होतात ना, रुदन करीत होता, तुमचा अंतकरण दुःखी होतं, तुमचा चेहरा, तुमचं असणारं वदन कोमाईल झालेलं होतं. असं सर्व ही वानर मंडळी कृत्य करत असताना प्रभून पाहिलं आणि विचार करू लागले, आश्चर्यचकित झाले. काय केलं?
स्वया उठोनी आपणा, आलिंगिला लक्ष्मणा. सुग्रीवांगदा विभीषणा आनंदे पूर्णा कोंदले.
प्रभू रामचंद्र उठले, उठल्याबरोबर लक्ष्मणजीला प्रेम आलिंगन दिलं. वानर सुग्रीव होते, बिभीषणजी होते, अंगदजी होते, सर्वांना असणारा वेळोवेळेला त्या ठिकाणी एक झालं की एक, एक झालं की एक, प्रत्येकाला आनंदानं प्रभू रामचंद्र प्रेम आलिंगन देऊ लागले, गळा भेट घेऊ लागले. त्याचं कारण आहे सर्वांना जे काही दुःख प्राप्त झालं होतं लक्ष्मणजीचं, या दुःखाचं निरसन झालं म्हणून प्रभू आनंदानं प्रेम आलिंगन देऊ लागले.
नवा लक्ष्मण उपजला येणे मानी सुखावला, उत्साह ऐसा कोंदला विसरला राम आपणा.
देव विसरून जातो का नाही महाराज? देवाला तसा आनंद व्हावा लागतो, तशी भक्ती करावी लागते. प्रभू रामचंद्र विसरून गेले म्हणले जे झालेलं दुःख होतं ती कशामुळं? नवा लक्ष्मण प्राप्त झाला त्या ठिकाणी, नवीन लक्ष्मणाचा जन्म झालाय, असा आनंद प्रभूला प्राप्त झाला महाराज. त्याच्यामुळे झालेल्या दुःखाचा विसर पडला. स्वतः मी राम आहे, मी देव आहे, हेही त्या आनंदामध्ये प्रभू रामचंद्र विसरून गेले आणि सर्व वानर मंडळीमध्ये त्या ठिकाणी एकरूप झाले. एकरूप महाराज, एकरूप व्हावा बरं का, एकत्र व्हावा. आपलं आपण मोठे पण सोडून जर आपण लहान केलं तर तो आनंद काही वेळ खेळी मेळी गदारोळी आनंद, बरोबर आहे का? हा खेळ नव्हे एखाद्याचा, म्हणून मेळ जमविला महाराज त्या ठिकाणी. खटनट यावे शुद्ध होईल जावे आणि दौंडी पिटवावे चोखा मेळा, सकळास येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हानी त्याने आम्ही. इथं कुठं काही लागत नाही, सर्वांना हे करण्याकरता मार्ग मोकळा केलाय आपल्या संतांनी. गेलेल्या असणाऱ्या साधू पुरुषांनी गेले दिगंबर ईश्वर विभूतीने राहिले त्या कीर्ती जगामागे, मार्ग जाऊन गेले आणि दयानिधी संत ते केले की पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, अशी अवस्था केली. म्हणून या वाटा सूक्ष्म पुस्तक केला राज्य भारत चाले ऐसा. पण ही फक्त मुकली वाट आहे, फक्त आपण कोणत्या वाटाला चालायचंय आपण ठरवायचं. वानर मंडळीला आनंद झाला, प्रभूला आनंद झाला. आणि काय केलं?
उचलून या लक्ष्मणा नाचू लागला रघुनंदना, एका जनार्दना शरण निज जन कृपाळू.
निज जन कृपाळू. गुरुनं कृपा केल्याशिवाय शिष्याला बोलता येत नाही. बंधू बंधूचं प्रेम होतं मला. प्रभू रामचंद्राला लक्ष्मणाला उचलून घेतलं आणि त्या ठिकाणी असताना नृत्य करू लागले, नाचू लागले. त्याचं काय कारण होतं? कारण बंधूला बंधूचं काय प्रेम असतंय हे रामायण सांगतंय.
आणि म्हणून करता एवढा आनंद झाला प्रभू रामचंद्राला. सर्व वानर मंडळीमध्ये लक्ष्मणजीला खांद्यावर घेतलं आणि त्या ठिकाणी नृत्य करू लागले, नाचू लागले. नाथ बाबा म्हणतात, बाबा, माझ्या जनार्दन स्वामीनं माझ्यासारख्या एक असणाऱ्या अनाथावरती त्या ठिकाणी काहीतरी कृपा केली. निज जन कृपाळू, माझे गुरु कृपाळू होते आणि म्हणून मला हा कृपा आशीर्वाद दिला. आणि मी काही नाही करता माझ्याकडून एवढं फार मोठं कार्य करून घेतलं, जेणेकरून मी तुम्हा श्रोते मायबापाची सेवा करू शकलो. इथं माझं काही नाही, मी निमित्ताला आहे, हे करणारे माझे गुरुच आहेत, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्धकांडे टीका लक्ष्मण पूर्ण नाम एकूण पंचम शताब्दी पुंडलिक.
का हरी श्री ज्ञानदेव.
तुकाराम.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.